रिंगण सोहळ्यात दौडणाऱ्या मानाच्या अश्वांच्या टापांच्या खालची माती कपाळी लावणे वारकरी संप्रदायात महत्त्वाचे मानले जाते. त्यामुळे रिंगण सोहळा संपताच भाविकांची माती कपाळी लावण्यासाठीची धावपळ दिसून आली. हा दिमाखदार सोहळा पार पडल्यानंतर पालखी मुक्कामासाठी खंबाळेकडे रवाना झाली. पालखीसोबतच्या 40 दिंडी प्रमुखांसह ध्वजधारी तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, विनेकरी, टाळकरी यांनी पालखी व्यासपीठाला रिंगण घातले. रिंगण सोहळा संपल्यानंतर पालखीचे मानकरी मोहनदास महाराज बेलापूरकर, जयंत महाराज गोसावी, बाळकृष्ण महाराज जावरे, संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष संजय महाराज धोंडगे व त्यांचे विश्वस्त एकनाथ महाराज गोळेसर आदींनी SCNशी बोलताना या रिंगण सोहळ्याची महती सांगितली. SCN न्यूजसाठी उत्तम कुऱ्हाडे.
नाशिक जिल्ह्याच्या आणि सिन्नर तालुक्याच्या दृष्टीनं अत्यंत अपूर्व आणि विलक्षण अशा प्रकारचा हा रिंगण सोहळा श्री क्षेत्र दातली या ठिकाणी संपन्न झालेला आहे. संस्थांचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तीपरायण संजय नाना धोंडगे महाराज, संस्थांचे सर्व विश्वस्त आणि या परिसरातील वारकरी संप्रदायाचे थोर उपासक आणि पाईक आमचे भागवताचार्य एकनाथ महाराज गोळेसर आणि भागवताचार्य भगीरथ महाराज काळे आणि या परिसरातील तमाम वारकरी संप्रदायाचे उपासक आणि प्रचारक आणि दातली ग्रामस्थ, त्यामध्ये प्रकर्षाने या गावचे सर्व प्रतिनिधी, सरपंच असेल, चेअरमन असेल, पोलीस पाटील असतील, वारकरी पंथाचे लोक असतील, विशेष करून आमच्या भाबड सरांचे परिश्रम हे वाखाणण्याजोगे आहे. आज या ठिकाणी अत्यंत उत्साह आणि उत्स्फूर्तपणे हा रिंगण सोहळा संपन्न झालेला आहे.
सद्गुरू निवृत्तीनाथ महाराजांचा हा पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर प्रतिवर्षी जात असतो. आज सिन्नर तालुक्यामधील दातली या क्षेत्रामध्ये हा सोहळा आलेला आहे आणि अत्यंत भव्य आणि दिव्य प्रमाणामध्ये रिंगण सोहळा इथं वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार, मानकरी सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. हा रिंगण सोहळा आणि सद्गुरू निवृत्तीनाथांच्या दर्शनाकरता जवळजवळ संगमनेर, सिन्नर, नाशिक परिसरातनं लाखो भाविक इथं उपस्थित झालेत. अत्यंत सुंदर हा रिंगण सोहळा झालेला आहे. मी संस्थांच्या वतीने सर्व वारकऱ्यांना धन्यवाद देतो आणि नुसतं रिंगण सोहळ्यालाच नाही तर इथूनही पुढे वाट चाललेल्या निवृत्तीदादांबरोबर पायी वारीला यावं असं आवाहन करतो. डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर असतील आणि सर्वच मंडळी इथं उपस्थित आहेत, सर्वांना धन्यवाद देतो. ज्या दातली गावाने रिंगण सोहळा आम्हाला सहकार्य केलं त्यांनाही धन्यवाद देतो आणि सर्वांनी वारीला यावं असं आवाहन करतो. रामकृष्ण हरी.
निवृत्तीनाथ महाराजांचा हा रिंगण सोहळा आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये जवळजवळ 1.5 लाखाच्या वर भाविकांच्या सान्निध्यामध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. सर्व ग्रामस्थांनी, वारकऱ्यांनी अत्यंत उत्स्फूर्त असा या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे आणि अगदी 3 वर्षापासून हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतो. या वर्षी मात्र अधिक अधिक स्वरूपामध्ये, अधिक उत्साहामध्ये या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीनं तो सोहळा पार पडलेला आहे.
प्रयत्नाला यश आलं.
आता त्याचा देखावा तुम्हाला टीव्ही बघायला मिळेलच. अजून आपण सर्व नाशिक जिल्हा परिसर, सर्व दिंडेवाले, सर्व ग्रामस्थ मंडळी अनेकांनी या ठिकाणी येऊन या सोहळ्यामध्ये सहयोग दिला. असाच पुढे सहयोग देत राहावा ही आपल्या सर्वांच्या चरणी नम्र प्रार्थना.
संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचा हा पालखी सोहळा आहे. त्र्यंबकेश्वर तो पंढरपूरकडे हा जाणारा सोहळा, त्याचं पहिलंच रिंगण दातली पंचक्रोशीने केलेलं आहे. तरी या रिंगणाचा अभूतपूर्व अनुभव की सगळ्या इथे चैतन्यमय ऊर्जा जाणवू लागल्या. सामान्यांना या ऊर्जा वर्षोभर शेतकऱ्यांना, जे शेतकरी प्रबल आहेत त्यांना उच्च स्थानावर घेऊन जाण्यासाठी ह्या ऊर्जा काम करतात. म्हणून सगळा परिसर जवळजवळ इथे 80% हा शेतकरी वर्ग आलेला होता. आणि ही जी वारकरी आहे त्या वारकऱ्यांची एकच आशा आहे की पंढरपुरी नेईन गुढी माझे जीवेची आवडी, की ज्ञानेश्वर महाराजांच्या उक्तीप्रमाणे हा सोहळा आणि लाखोच्या संख्येने इथे जे भाविक आलेले आहेत त्या सर्वांच्या आणि शेतकऱ्यांना शक्ती मिळो, या राज्यामध्ये सुख शांती व पाऊस चांगला पडो यासाठी आम्ही निवृत्ती दादांकडे प्रार्थना करत आहोत. इथून पुढे दरवर्षी हा सोहळा जास्तीत जास्त संख्येने भाविक उपस्थित राहून हा जास्तीत जास्त संख्येने वाढावा.
संपूर्ण विश्वाचं स्वामित्व, गुरुत्व आणि दातृत्व ज्यांच्या ठिकाणी एकवटलेलं आहे असे नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण वारकरी संप्रदायाचं आध्यात्मिक व्यासपीठ म्हणजे श्रीमन निवृत्तीनाथ महाराज यांचा हा अतिशय दिव्य अशा स्वरूपाचा पालखी सोहळा श्री संत निवृत्तीनाथ महाराजांच्या समाधी मंदिरापासून प्रस्थान होतो आणि या त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर या मार्गावरील पहिलंच रिंगण सिन्नर तालुक्यातील दातली या गावात आज संपन्न झालेलं आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आणि सुंदर अशा स्वरूपाचं रिंगण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या रिंगणात सिन्नर तालुक्यातील टाळकरी, वारकरी, माळकरी सर्वांचीच अगदी उपस्थिती सुंदरपैकी या ठिकाणी लाभलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक फड, अनेक दिंड्या या सर्वांचा अनुभव असलेले वयोवृद्ध, ज्ञानवृद्ध, तपोवृद्ध अनेक विभूतिमत्व या सोहळ्याला मार्गदर्शन करतात.